नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग तरी व्यक्त आणि अव्यक्त हे तूची एक निभ्रांत, भक्ती पाविजे व्यक्त अव्यक्त योगे. ज्ञानेश्वरीतील अध्याय बारा, ओवी क्रमांक तेवीस. श्रीकृष्णाने अर्जुनाला विश्वरूप दर्शन घडवलं. त्याचं वर्णन अकराव्या अध्यायात येऊन गेलं आहे. त्या प्रसंगाचा संदर्भ देऊन अर्जुन म्हणाला, देवा, तुम्ही मला विश्वरूप दाखवलं ना, ते मी आधी कधीच पाहिलं नव्हतं, त्यामुळे मी घाबरलो. तुमचं सगुण रूप बघण्याची मला सवय आहे. तुमची श्याम सुंदर मूर्ती माझ्या मनात ठसली आहे. तीच मूर्ती मला आवडते. पण सगुण मूर्तीवर प्रेम करणं चांगलं नाही असं तुम्ही मला सांगितलं. तुमच्या सगुण रूपावर प्रेम करणं हे काही तुम्हाला रुचत नाही. देवा, एक गोष्ट नक्की आहे, व्यक्त रूपानं आकाराला आलेला देखील तूच आहेस आणि अव्यक्त रूपानं असलेला सुद्धा तूच. भक्तिभाव अनुसरला तर तुझंच रूप लाभतं. योगाच्या वाटेनं गेलं तर तुझं अव्यक्त रूप जाणवतं. व्यक्त आणि अव्यक्त अशा रूपांचा भेद करणारे हे दोन मार्ग आहेत. त्यांना भक्तिमार्ग आणि योगमार्ग असं म्हणतात. पण देवा, या मार्गांमध्ये भेद तो कसला? तुझ्या घरी यायच्या या दोन वाटा आहेत. तुझ्या घरात शिरायची ती दोन दारं आहेत. एक सगुण साकार रूप आणि दुसरं निर्गुण निराकार रूप. शुद्ध सोन्याच्या लगडीचा जो कस तोच वालभर सोन्याचा. अमृताच्या समुद्रात जी गोडी तीच चुळभर पाण्याला सुद्धा. तेव्हा तुम्ही आपल्या अव्यक्त रूपाकडे जायला सांगता, पण मला तर सगुण रूपाची आवड आहे. तेव्हा यातला खरा मार्ग कोणता तेवढं मला सांगा.